नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील मुरांबा मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. ही मालिका गेली अनेक वर्षे TRP मध्ये चर्चेत आहे. शशांक केतकर, शिवानी मुंडेकर या कलाकारांच्या मालिकेत प्रमुख भूमिका आहेत. अशातच मुरांबा मालिकेत एका नवीन अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. कोण आहे ही अभिनेत्री, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. स्टार प्रवाहच्या मुरांबा मालिकेत लवकर नव्या पात्राची एंट्री होणार आहे. इरावती मुकादम असं या व्यक्तिरेखेचं नाव असून सुप्रसिद्ध अभिनेत्री आदिती सारंगधर इरावती हे पात्र साकारणार आहे. इरावती परदेशात अनेक वर्षे राहून आता मुकादम कुटुंबात पाऊल ठेवते. डावपेच करण्यात हुशार असणाऱ्या इरावतीला रमाची जागा रमासारख्या हुबेहूब दिसणाऱ्या माहीने घ्यायला हवी असं वाटतंय. तिच्या आगमनाने मुकादम कुटुंबात काय वादळ उठणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. एका छोट्या ब्रेकनंतर पुन्हा ती छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. तिच्या येण्यामुळे अक्षय आणि रमाच्या आयुष्यामध्ये कोणतं नवं वादळ येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मुरांबा ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.